Pachora शहरातील रेल्वे उड्डाणपुलाजवळील वृंदावन हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या सपना बेकरीमध्ये शासकीय नियमांचे उल्लंघन करून अस्वच्छतेचा अभाव तसेच परिसरात मोठ्या प्रमाणात हवा प्रदूषण, जलप्रदूषण, रोगराई पसरेल अशा स्वरूपात तसेच रहिवास भागात सर्रासपणे लाकडांचा वापर करून लाकडी बॉयलरने आपल्या बेकरीचा कारभार सुरू असल्याने परिसरातील नागरिकांना तसेच बाजूला लागूनच असलेल्या वृंदावन हॉस्पिटलमधील रुग्णांना त्रास सहन करावा लागत असल्याच्या बेकरीच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात होत असल्याने आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास अन्न सुरक्षा पथकातील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी बेकरीवर धाड टाकत पथकातील अन्न सुरक्षा सहाय्यक आयुक्त संतोष कांबळे, अन्न सुरक्षा अधिकारी किशोर बाविस्कर यांनी सर्व बेकरीतील पाहणी करत बेकरीतील होणाऱ्या टोस्ट पाव, खारी पाव उत्पादकांची नमुने तपासण्यासाठी ताब्यात घेत अस्वच्छ परिसरात सुरू असलेल्या बेकरीला सीलबंद करत कुलूप ठोकले आहे. पुढील आदेशही पावेतो बेकरी बंद करण्यात आली आहे. यामुळे अन्न प्रशासन विभागाचे केलेल्या कारवाईचे सर्वदूर कौतुक होत आहे. या बेकरीला कोणतेही उद्योगाचे नाव असलेले बोर्ड नाही. रहदारीचा भाग असलेल्या रहिवास भागात बेकरी सर्रासपणे सुरू आहे. असा मोठा उद्योग एम I D C भागात असणे अपेक्षित आहे. मोठे बॉयलर असल्याने लाकडांचा सर्रासपणे वापर होऊन मोठ्या प्रमाणात हवेचे प्रदूषण देखील होत आहे. कोणतेही हवा शुद्धीकरणाचे फिल्टर व जनसामान्यांना त्रास होणार नाही अशी काळजी या ठिकाणी घेतली जात नाही. बेकरीतून निघणारे पाणी अवास्तव सोडल्याने त्याचा देखील त्रास होत असतो. बाहेरील परप्रांतातून सुमारे वीस कामगार येथे कामासाठी आणले असल्याने सर्व अस्ताव्यस्त कारभारात या बेकरीचे उत्पादन घेतले जाते. अजून काय कोणत्या प्रकारची अन्न भेसळ होत असेल याचा देखील अंदाज नाही. तरी अन्न प्रशासनाने केलेल्या धडक कारवाईने या बेकरी पालकांचे धाबे दणाणले आहे. तसेच या बेकरीतील इतर अडचणी बाबत इतरही संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करून बेकरीची कसून चौकशी करावी. या बेकरीतील निघालेले उत्पादन Pachora तालुक्यातील सर्वसामान्य दुकानदारांनी विक्रीस ठेवू नये अशी चर्चा जोर धरीत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.